परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 19 मार्च. प्रभू रामचंद्रांची अलिप्तता. अलिप्तता हे प्रभू रामचंद्रांच्या जीवनाचे सूत्र होते. त्यामुळे अतिशय विपरीत परिस्थिती देखील ते अत्यंत शांतपणे हाताळीत असत. लिप्त पुरुषाच्या ठिकाणी काम, क्रोध, लोभ यासारखे विकार सहजच असतात. प्रत्येक कर्म करताना त्याच्या दृष्टीने कर्मफळ महत्त्वाचे असते. अनुकूल कर्मफळ प्राप्त होणार असेल तर त्याची कर्म करण्याची तयारी असते. त्याची दृष्टी यशापयशावर असते. लिप्त मनुष्य सुखदुःखामध्ये घोटाळत राहतो. लिप्तपणामुळे त्याच्या ठिकाणी भावनांचा उद्रेक, अधीरता असते. स्वाभाविकपणे तो अशांतीचा धनी होऊन राहतो. प्रभू रामचंद्र अलिप्त भावात होते. त्यामुळे शूर्पणखा जेव्हा सुंदर मोहक स्त्रीचे रूप घेऊन आली तेव्हा ते तिच्या जाळ्यात सापडले नाहीत, मोहापासून सुटले. ते अलिप्त भावात होते म्हणून क्रोधाच्या आहारी न जाता रावणाशी कुशलतेने युद्ध करू शकले. रावण मात्र कामक्रोधाने लडबडलेला होता. त्याला कळत नव्हते युद्धासारखे घोर कर्म राम अतिशय सहजतेने आणि शांत मुद्रेने कसे करू शकतो. रावण अमात्यांना सांगत होता की युद्धप्रसंगी देखील रामाच्या डोळ्यात क्रोध नसतो, मुखावर मंदस्मिता असते. अशा क्रोधाविष्ट न झालेल्या रामाशी युद्ध करणे अवघड आहे. रामचंद्र अलिप्त होते म्हणून मोठ्या शौर्याने जिंकलेले रावणाचे राज्य त्यांनी बिभीषणाला परत दिले. त्यांच्या अंतःकरणात त्याबद्दल मोह निर्माण झाला नाही. त्यांनी जीवनात प्राप्त झालेले यशापयश, सुखदुःख सारख्याच स्थिर बुद्धीने पेलले. त्यांचा राज्याभिषेक होणार होता आणि तेव्हा 14 वर्षांचा वनवास वाट्याला आला. त्याबद्दल कोणताही खेद न दर्शवता ते शांतपणे वनवासात निघून गेले. ते स्वतःला आपल्या कर्मातून वेगळे पाहू शकत होते. या अलिप्ततेमुळे वालीवधाच्या वेळी मी केवळ मित्रासंबंधीचे कर्तव्य केले असे म्हणून दुर्जनाच्या वधाचा दोष मला लागू शकत नाही असे त्यांनी वालीला सांगितले.
अलिप्त भावामुळे प्रभू रामचंद्र प्रत्येक क्षणी नित्यनूतन आनंद निर्भर असे जीवन जगले. वनवासातील काळ ऋषीमुनी, संत सज्जन, वनचरांच्या संगतीत मोठ्या आनंदाने घालवला. त्यांची प्रज्ञा कधीही कुठेही गुंतून पडलेली नव्हती. या प्रज्ञेची वैशिष्ट्ये म्हणजे ही अधिक संवेदनाक्षम असते. अशी प्रज्ञा स्वरूप सुखामध्ये रममाण होण्यास समर्थ असते. या प्रज्ञेला स्वार्थ भावना नसते. ही प्रज्ञा जगताच्या कल्याणाची इच्छा करते. लोकांवर उपकार करण्याची, न्यायाची, प्रेमाची भावना रामचंद्रांमध्ये भरून राहिलेली दिसते. रामचंद्रांनी कुणालाही वेदना, व्यथा, त्रास होऊ नये याची काळजी घेतली. त्यांनी राज्यकारभार नीतिन्यायाने चालवला. त्यात प्रजेचे सुखसमाधान महत्त्वाचे होते. या त्यांच्या राज्य करण्याच्या पद्धतीला आदर्श राज्य असावे तर रामराज्यासारखे असे सर्व लोकांनी मान्य केले. आजच्या काळातही तशीच मान्यता आहे. लोकांच्या कल्याणाची काळजी रामचंद्रांनी वाहिली तशी लोकांनीही त्यांच्याकडून आपले कल्याणच होईल असा दृढ विश्वास बाळगला. रामचंद्र म्हणजे परमात्मा हे पक्के समीकरण झाले. त्यांचे नाम घेण्याने अतुलनीय कल्याण प्राप्त होते अशा प्रकारचा भाव पक्का झाला. परमार्थाच्या इतिहासात हजारो जीवांनी त्याचा अनुभव घेतला आहे. रामनामाचा जप केला तर परमात्म भावाची प्राप्ती निश्चित आहे. हे नाम जपणारा कामापासून, लोभापासून सुटतो, अलिप्त होतो, आत्मसंज्ञक शांतीचा धनी होतो, असा सगळ्या सज्जनांचा अनुभव आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.